उत्पन्नाच्या बाबतीत या व्हरायटीला तोडच नाही. मार्केटमध्ये प्रत्येक मक्याच्या व्हरायटीपेक्षा पाच पन्नास शंभर रुपये जास्त जातो. की लष्करी अळीला हा बळी पडतच नाही. त्याच्यामुळे हे माझं नववं वर्ष आहे की मी आजही अकरा एकर पूर्ण हा श्रीकरचा मका टाकलेला आहे. माझे नाव दर्शन दगडू बर्डे, राहणार देगाव, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आता गेल्या आठ ते नऊ वर्षापासून श्रीकर म्हणून जी कंपनी त्यांचे प्रोडक्ट वापरतोय. चौऱ्याण्णव एक एकोणसाठ जी व्हरायटी जी आता सध्या आपण अकरा एकरला पूर्ण लागवड केलेली आहे. श्रीकरवाल्यांची ज्यावेळेस मी व्हरायटी टाकायचो त्यावेळेस लोक मला हसायचे. लोकांचे वीस बावीस क्विंटल पंचवीस क्विंटलच्या वरती ॲव्हरेज यायचं नाही पावसाळ्यात. मी पस्तीस टर्नओव्हर बाहेर निघून जायचो. उत्पन्नही चांगलं आहे, क्वालिटी दाण्याची तीही खूप चांगली आहे. कणसाचे दाणे शेवटीपर्यंत भरलेले आहेत. त्या दाण्याचा जो कलर आहे खूप चमकदार आहे की जो मार्केटमध्ये प्रत्येक मक्याच्या व्हरायटीपेक्षा पाच पन्नास शंभर रुपये जास्त जातो आणि नारंगी कलर आहे. श्रीकरच्या कंपनीचे मक्याची जो व्हरायटी आहे याच्यात सगळ्यात मोठी खासियत हीच आहे की लष्करी अळीला हा बळी पडतच नाही. कारण की याची सुरुवातीला दोन महिन्यात वाढ एवढी जोमाने होते तर खाली स्टंप एक वेळेस जर बनला तर ते लष्करी अळी पण त्याला बळी पडत नाही. मका चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान मला ॲव्हरेज शंभर टक्के भेटणार आहे. त्याच्यामुळे उत्पन्नाच्या बाबतीत या व्हरायटीला तोडच नाही. म्हणून बाकी व्हरायटींपेक्षा श्रीकरचा मका हा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला परवडतोय. म्हणून हे माझं नववं वर्ष आहे की मी आजही अकरा एकर पूर्ण हा श्रीकरचाच टाकलेला आहे.